सप्ताह सुरू आहे, पण एका मा- पोरांनी म्हणजे बा- लई धिंगाणा घातला तिथं, म्हणजे ते टाळकरी ते सारं फेकून दिलं, टाळ फेकून दिलं सारं, म्हणजे विना विनावाला धक्का दिला, म्हणजे लई म्हणजे शिवाय बी अशा दिल्यात, लई शिवाय म्हणजे घाण घाण सांगा सुद्धा वाटत नाही इतक्या शिवाय दिल्यात. म्हणजे ते कीर्तनकार सुद्धा म्हणजे ते सुद्धा चालले म्हणे, आम्ही त्यांना दब द- दमून धरून मला थांबा जरशी एवढं कीर्तन करा म्हणलं तर मग ते जरशी थांबले. या- अशा पोरीला बी आमच्या असं हे म्हणजे भेव वाटतं, म्हणजे तिचं इतकं हे करतो तो. शाळेत जायला सुद्धा म्हणजे आम्हाला हे पोरीला काही बी म्हणतो लगे आडून.
काय मागणी काय?
म्हणजे एवढी मागणी आम्हाला पोलिसांनी याचा काहीतरी बंदोबस्त करावा, दुसरं काही नाही म्हणलं आम्हाला.
काल संध्याकाळी नऊ वाजता आमच्या नागझरी गावात असा प्रकार घडला की आज पूर्ण महाराष्ट्र ज्या नारदाच्या गादीला भेतो त्याच नारदाच्या गादीवर गावातील आणि गावाच्या बाजूच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी येऊन तिथं पार त्या नारदाच्या गादीवर सिगरेटचे म्हणजे सिगरेट विझवले. त्या जी गादीला आज एवढ्या आपल्या वारकरी संप्रदायात त्या एवढा मान आहे त्या गादीला की तिथं म्हणजे याच्या अगोदर मी माझ्या यांनी ऐकतोय की त्या गादीच्या जे नादी लागलेत तर भस्म झालेत लोक. आणि ह्या लोकांनी आ, काल असं केलंय की तिथं येऊन त्या गादीवर येऊन सिगरेट विझवलेत. म्हणजे हा प्रकार इतका निंदनीय आहे की आज पूर्ण गाव आणि गावात ज्या कार्यक्रम झालाय तर तिथले सगळे लोक आम्ही पोलीस स्टेशनला येऊन त्या लोकांविरुद्ध अ, निवेदन दिलेलं आहे. आता पोलिसांनी बी आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही त्यांच्यावर अ, जी योग्य कारवाई करता येईल ती कारवाई करणार आहेत असा शब्द दिला. पण हे जे कृत्य करणारे लोक आहेत की यांनी हे कृत्य करायला नव्हतं पाहिजे, हे आज एकाचा अपमान नाही, हे पूर्ण गावाचा अपमान झालेला आहे. आणि गावात पूर्ण म्हणजे त्यांनी एवढं भयभीत वातावरण केलेलं आहे की ह्या महिला आहेत, यां ह्या शाळेत सुद्धा जाणाऱ्या मुली सुद्धा भ्यायला लागल्यात. म्हणजे इतकी वाईट कंडिशन ह्या. आणि यांना काय यांच्या ज्या आर्थिक नाड्या आहेत ते ह्या रॉंग पद्धतीने येऊन पैसे कमवतात, त्याच्यामुळे ह्या घटना घडायला लागल्यात. या पोलीस प्रशासनाच्या बी कानावर आहेत, तहसील प्रशासनाच्या बी कानावर आहेत. वारंवार या अगोदरही आम्ही हे कळवलेलं आहे, पण याच्याकडे गांभीर्याने घेतलं नाही, म्हणून आज ही गावकऱ्यांसमोर ही वेळ आलेली आहे. आज रात्रभर गाव माझं झोपलं नाही. म्हणजे ही परिस्थिती जर पाहिली तर खूप अवघड आहे. आज नारदाच्या गादीला हात लागतोय तर आमच्यासारख्याच्या गळ्याला हात लागायला वेळ येणार नाही.
अ, काय नाही सर, गावामध्ये सालाबादप्रमाणे दरवर्षी आमच्या इथं अखंड हरिनाम सप्ताह असतो आणि सप्ताहामधील चालू असणारे कार्यक्रम आता दोन वर्षे गणेश बळीराम जराड यांनी पंगत घातली होती, पण गावाच्या म्हणण्याचं लोक असं होतं की बाबा आपण काही जरी आयुष्यातलं कमी लिहिलं सगळ्याच्या वाट्याला म्हणून सामुदायिक पंगत करू, यंदा पंगत कोणाला द्यायची नाही. आणि त्या पंक्तीवरून त्यांनी कमिटीला शिवीगाळी, कीर्तनात भांडणं टणणं असं एक एक सुरू केलं. लेडीला शिव्या देणं, गावातल्याला शिव्या देणं असा प्रकार त्यांनी केला.
काय काय दिलं पोलीस स्टेशन?
पोलीस स्टेशनला तक्रार दिली गावकऱ्यांनी सगळ्यांनी.
काय मागणी आहे?
मागणीच काय नाही, आमच्या गावामध्ये धार्मिक एक क्षेत्र आहे, याच्यामध्ये कुठलं तरी हा व्यक्ती येतोय किंवा जे महिला मंडळी आलेले आहेत की यांच्यासमोर काहीतरी घाण शिव्या देणं हे देणं एक म्हणजे आपल्या धर्मामध्ये चांगलं नाही आहे. हा
मागणी काय आहे पोलिसांना तुमची?
मागणी काय, त्याचा बंदोबस्त केला पाहिजे पोलिसांनी, हे की नाही. किंवा पुन्हा त्याने नाही, त्याने जर दिलं तर उद्या पुन्हा माझा मुलगा देऊ शकतो किंवा माझा भाऊ करू शकतो किंवा भाऊसाहेब बाबा आहेत हे बी उद्या एखाद्या वेळेस मी बी करू शकतो की बाबा तुम्ही त्यांचं काही नाही केलं तर मला सुद्धा कोणी काही करू शकत नाही, हे की नाही. कारण अशी आमची मागणी होती सगळ्या गावात.